साहिलदा, तू मन्यादाला तुझं गुरु मानतोस, तर त्याच्याकडे आतापर्यंत तू कधी गेलायस गुरुपौर्णिमेला वगैरे असं कधी गेलायस?
होय. हां. होय.
आणि
हां, प्रत्येक वेळी योगदान देत राहणार.
हां.
जर चूक झाली कोणती पण तर सांगणार, हे करायला नको.
हां.
हां, म्हणजे परवाच्या दिवशी बागवाडीचं मैदान झालं, त्या दिवशी बैल रुपनीत पडला, बैलावरती मी पडलो.
हां. नमस्कार मित्रांनो, आज मी आलो आहे चिचघरी गावात आणि चिचघरी गावात प्रथम नाव घेतलं जाते ते साहिल ड्रायव्हर चिचघरीवाला. आपण आता थोडासा त्याचा परिचय घेऊया. साहिल, तुझ्या कुटुंबात कोण कोण असतं?
माझ्या कुटुंबात आई वडील, मी, दोन बहिणी.
हां, आणि दोन बहिणी असतात. आणि तू ड्रायव्हर म्हणजे कधीपासून चालू झालास करायला, म्हणजे सुरुवात कधीपासून झाली?
पण 2020पासून.
2020पासून. आणि म्हणजे जेव्हा तुला कोण ओळखत नव्हतं तेव्हा म्हणजे कसं काय होतं, म्हणजे ड्रायव्हर गाडी कुठली पळली, पहिली गाडी कुठली पळवलीस?
सगळ्यात पहिली तर चिखलात बघायला गेलात तर सगळ्यात पहिले माझ्याकडे लिंबू म्हणून वासरू होतं.
लिंबू म्हणून.
त्या लिंबूला मी सगळ्यात पहिलं असंच आमच्या गावात त्याला फेरे वगैरे टाकायचो.
फिरव.
तिकडनं एक मैदान, पहिलंच मैदान त्याचं कोणमाळ्यात मोठा सोन्या घेऊन गेलो होतो.
हां.
मोठा सोन्या लिंबू पहिलंच मैदान, पहिल्या मैदानात एक नंबर केला होता.
एक नंबर केला होता. आणि छकडीला?
छकडीला पण असंच आमच्या गावातले वासरं होती, त्यांच्यावरती फर्स्ट टाईम तालीम द्यायला बसलो.
हां.
नंतर तिकडनं फेरायला वगैरे मोठ्या गाडीवर बसायला लागलो.
हां.
तर सगळ्यात पहिलं मैदान झालं पिंपरीतलं.
पिंपरीतलं.
पिंपरीत तिथं फर्स्ट टाईम गुलालात राहिलो होतो. 2 नंबर केलेला. आपली घरचा वासरू होतं आणि रायबा.
घरचं वासरू. नाव काय त्या वासराचं? रायबा.
रायबा आणि आनंद शेठ जाधवांचा नाचा होता.
नाचा होता. आता म्हणजे जर तुम्ही आता जेवढं तुम्हाला ओळखतायत तेव्हा जर तुम्हाला तेवढे ओळखत नव्हते तेव्हा तुमचा अनुभव काय होता? म्हणजे तेव्हा पडता काळ होता ना, तेव्हा तुम्हाला गाड्या वगैरे भेटत होत्या अशा आत्ता जशा गाड्या भेटतात मोठ्या टॉपच्या तशा तेव्हा गाड्या भेटत होत्या?
त्या टायमाला अशा गाड्या कोण देत नव्हतं हातात, कारण का विश्वास होता लोकांचा पहिला की पळेल नाही पळेल, पडला तर हे असं व्हायचं.
हातात देत. विश्वास. हां.
आणि त्यावेळेला पण फर्स्ट टाईम मी शेटची गाडी या बबलू शेट पिलनकरांच्या घेतली पळवायला, नाही चिखलाला.
छकडीला? चिखलाला.
त्या टायमाला मला वाटते 3 वर्ष आली असतील, 23ची गोष्ट, 2023ची गोष्ट असेल ही. 23ला फर्स्ट टाईम मैदान झालं होतं त्यांच्या पट्ट्याला संगमेश्वरला.
हां.
त्या टायमाला त्यांनी मला बोलवलं नव्हतं, पण मला अप्पू शेठ भिंगारडेने बोलवलेलं मैदानाला.
मैदानाला बोलवलं.
तिथं मी मैदानात गेलो होतो आणि एका जॅकीने फक्त 2 गाड्या पळवायच्या होत्या आणि त्यांच्या ड्रायव्हरने त्याला फसवलं.
हां. फसवलं.
रस्ता दाखवल्यानंतर बोलतो की माझ्याकडे दुसरे 2 नांगर आहेत, तुम्ही दुसरा ड्रायव्हर बघा.
हां.
मग त्यांनी मला सांगितलं नांगर पळवशील का? त्यांच्यावर त्यांच्या यांच्यात पण वाद चालू होता आधी की साहिल पळ नाही पळ.
हां. हां.
फर्स्ट टाईम त्यांची गाडी पळवली आणि त्यांना 1 नंबर करून दिला होता.
एक नंबर करून दिला
त्या दिवशीपासून शेटची गाडी कायम 3 वर्षाला आपल्याकडे झाला.
तुझ्याकडे. पण तू आता ड्रायव्हर बनायचंच का ठरवलंस? दुसरं असं सुट्टी मेकर बनायचं ठरवलं असतंस, मालक बनायचं ठरवलं असतंस, ड्रायव्हरच का?
नाव करायचं असतं तर ड्रायव्हरशिवाय नाव होणार नाही बैलगाडी क्षेत्रात.
बैलगाडी क्षेत्रात नाव होणार.
कारण सुट्टी मेकर वगैरे यांचे पण नाव होईल, पण जेवढं ड्रायव्हरचं नाव होईल तेवढं सुट्टी मेकरचं नाव होत नाही.
हां. आता एखाद्या मालकाची तुम्ही गाडी पळवायला घेतली आणि ती गाडी जर गटात बसली नाही तर तो मालक बोलतो की बाबा ड्रायव्हरनी गाडी पळवली नाही, तर त्याच्यावर तुझं मत काय?
काय नाही, जो आता मालक कोण म्हणला, जो शेठ म्हणला आपल्याला की शेठ गाडी पळवली ना ड्रायव्हर, तू व्हिडिओ बघा, बैलच तुमची पळाली तर ड्रायव्हर काय करणार आता?
मग ड्रायव्हरला पण गुलाल लागतोच शेवटीला.
कारण का हां, कारण का मी पण माझं नाव होणारी गाडी ती माझी जरी गाडी साईडला असली, घरची गाडी पळायला कडेला माझ्या आणि शेठ दुसऱ्या कोणत्या गाडीवर बसलो असलो तरी पण आपली गाडी असल्यासारखीच आत्तापर्यंत पळवत आलो आहे. कधीच म्हणजे आपली गाडी कडेला आहे, तिला तिला चान्स देऊ आपण आणि आपण दुसऱ्याच्या गाडीवर बसलो मग तिला मार खाऊ, असं आत्तापर्यंत कधीच नाही केले.
आत्तापर्यंत तुम्ही म्हणजे आता सुरू झाल्यापासून टॉपची गाडी कुठली पळवली?
चिखलाला पण आत्तापर्यंत सगळ्या टॉपच्याच गाड्या पळवत आलो, छकड्याला पण चिखलाला.
सुरुवातीला पहिली सुरुवातीला.
सुरुवातीला बोलायला लागला तरी आमची घरची गब्बर आणि जेव्हा गब्बर माझा पळत होता आदतला, तेव्हा त्या टायमाला पुष्पा आणि गब्बरची गाडी लय फास्ट पोहोचली.
हां.
त्या टायमाला लय टॉपमध्ये गाडी पळत होती.
गाडी आता तू टॉपची गाडी बोलतोयस, जर पहिली गाडी पळवायचा मान तुला कोणी दिला, म्हणजे सर्वात पहिली गाडी?
सगळ्यात पहिली गाडी पळवायचा मान दिला तर मान्या ड्रायव्हर चिंचगडे करायला.
म्हणे आता म्हणजे एक मोठं नाव बैलगाडी क्षेत्रातलं मोठं नाव.
हां हां हां, मोठं नाव.
म्हणजे आता तुझ्या पडत्या काळात आहे ना, तुला म्हणजे कोणी कोणी असं विचारलं, म्हणजे पडत्या काळात तुझ्यासोबत कोण कोण होते?
आता पडत्या काळात सगळी जास्त करून म्हणजे घरचे होते सोबत, की काय आज नाही उद्या गुलाल होईल, उद्या नाही तर परवा गुलाल होईल.
हां.
आणि बाकी सगळे मित्रमंडळी पण सोबत होती, काय घाबरू नकोस, सगळं होऊन जाईल नीट.
हां. आता जेव्हा तू स्टार्टिंगला गाडीवर बसायला लागलास तेव्हा तुझ्या घरच्यांचा विरोध होता की तुझ्यासोबत होते?
नाही, घरचे माझ्यासोबत होते.
हां, सोबत होते. आणि आता म्हणजे तुझ्या घरच्यांना आता लोकं बोलत असतील की बाबा साहिलचं एवढं मोठं नाव झालंय, हां, एवढं मोठं नाव झालं, मग घरच्यांना विचारत असेल की बाबा हा तुमचा मुलगा इकडे तिकडे जाऊन एवढं तेवढं नाव करतोय, तर तुला कसं वाटत असेल त्याबद्दल?
काय नाही, म्हणजे आत्तापर्यंत भरपूर जण असे बोलले, जे माझ्या ओळखीचे पण आहेत पोरं, ते पण माझ्या वडिलांच्या आईच्या ओळखीचे लोकं आहेत, ते पण म्हणतात साहिल आमच्या इकडे आलेला आज, आमच्या गावात स्पर्धा होती, तिकडे साहिलने आज नंबर केला.
हां. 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 आता ह्या सीझनला बहुतेक नाही म्हटलास तर टॉपचा ड्रायव्हर तूच आहेस.
होय.
किती गाड्या या सीझनला गुलालात बसवल्या तरी पण अंदाज?
आत्तापर्यंत
चिखलीला आणि छकडीला किती
42.
आतापर्यंत तू मन्याच्या गाड्या किती पळवल्या?
आत्ता ह्याच्या आधीपर्यंत मला त्याच्याच गाड्या पळवत आलो होतो. हां, छकडीला कायम त्यांच्याच गाड्या, मानादाच्याच गाड्या, म्हणजे मानादा पण माझा भाऊच आहे.
मन्याच्याच गाड्या पळवत होतास. भाऊच आहे.
हां, म्हणजे आमच्याच गाड्या आहेत
आत्ता तू कंटिन्यू गाडी कुठली पळवतो चकलीला, चिखलीला?
चिखलीला कंटिन्यू बबलू शेठ पिलनकर आरवली आणि शांताराम महारेकर मान्या देसाई तुराळे यांची.
हरवली. आत्तापर्यंत तुझ्यासोबत असं कधी झालं की बाबा तू गाडी पळवतोयस आणि पुढे गेल्यावर अशा एखाद्या बैलाला तू हाक मारलीस आणि तो बैल जागेवर स्टॉप झाला, असं कधी झालं?
हां,
कुठला बैल तो?
बबलू शेठ पिलनकरांचा पप्प्या.
पप्प्या, म्हणजे चिखलीला.
हां हां, चिखलीला.
थोडक्यात चिखलीला. आणि छकडीला असं कधी झालं आहे तुझ्यासोबत?
नाही, छकडीला असं कधी झालं नाही.
आणि आतापर्यंत एवढ्या गाड्या पळवल्या आतापर्यंत, म्हणजे बहुतेक म्हणजे भरपूर गाड्या पळवल्या असतील आतापर्यंत, तुझ्यासोबत कधी असा अपघात झाला आहे आणि तो मालक तुला विचारायला आला आहे, असं कधी झालं आहे तुझ्यासोबत?
हां, म्हणजे परवाच्या दिवशी बागवाडीचं मैदान झालं, त्या दिवशी बैल रुपणीत पडला, बैलावरती मी पडलो, थोडंसं मार लागलो होतं.
हां. हां.
त्या टायमाला शेठ आमच्या 3 गाड्या नेलेल्या आम्ही शेटनी आणि पहिल्याच गाडीला पडून मार लागला होता मला.
हां. हां.
आणि तिथनं मला हॉस्पिटलला घेऊन गेले शेठ. आणि नंतर मग त्या दोन गाड्या पण शेठने नाही पळवलं, मग पळवलं आणि पण दुसऱ्याला सांगितलं पळवायला. शेठचं लक्ष माझ्याकडे तिकडं. आणि नंतर मग आम्ही घरी आलो, शेठ मला घरी सोडायला आले.
हं.
परत घरी सोडून गेले, परत दुसऱ्या दिवशी सकाळी आले बघायला, हॉस्पिटल न्यायला मला.
ठीक आहे. आता हे ड्रायव्हर पडतात वगैरे त्याबद्दल तुझं मत काय? म्हणजे ड्रायव्हरसाठी काय सुविधा निघाली पाहिजे वगैरे कसं काय?
नाही, ह्या चिखलीला बोलायला गेलं तर मैदानं चांगली पाहिजे. जर रुपण झाली आपल्या चिपळूण पट्ट्याला जास्त रुपण होतात.
चांगली पाहिजे. रुपण या पट्ट्यात जास्त रुपणं नसतात.
संगमेश्वर, देवरुख त्या पट्ट्याला जास्त रुपण होत. झाली तरी पण, जरी झाली तरी लगेच भरून जाते ती.
हां.
तशी आपल्याकडे होत नाही.
आणि
चिपळूण पट्ट्याला भरपूर रुपणे होतात.
आता आपल्याकडं आपल्या चिपळूणातच बोललात ना, चिपळूण म्हणजे आपल्या रत्नागिरीतच असे दोन मैदान होतात की छकडी आणि चिखलीचं.
होय.
दोन्ही मैदानात धोका कुठल्या मैदानात?
तर धोक्याची मैदान आतापर्यंत तर चिखलीला भरपूर झालीत.
भरपूर झाले.
छकड्याला तर असे सहाशे नाही होत.
नाही होत.
नाही.
मग तुला आता छकड्याला दुखापत कधी झाली असं?
नाही नाही, आता पण छकड्याला दुखापत नाही झाली.
नाही झाली. आत्तापर्यंत तू 2020ला गाड्या पळवायला घेतल्यास, तेव्हापासून आत्तापर्यंत किती गुलाल केलेस तरी तुझ्या अंदाजे?
हां. तरी पण झाले असेल 250-300च्या वरती गेले असतील. चिखल्याच्या आणि छकड्याच्या वरती 250-300पर्यंत जास्त होऊन गेले असतील.
250-300. चिपळूणात तुझा टॉपचा आवडता बैल कुठला?
सगळीच बैल चांगली पाहिजे, सगळीच बैल आपलीच आहेत.
आपलीच आहे. पण तुझा असा आवडता बैल कुठला? म्हणजे आत्तापर्यंत तुझा आवडता बैल झालेला?
आपलं आत्तापर्यंत तर झालेलं बोलतो माझा लिंबू.
लिंबू बैल. तो आता पळतो तुझ्याकडे का तो कुठं बैल आहे?
हां. नाही नाही, आपण दिला त्याला संगमेश्वर.
संगमेश्वर पट्ट्यात. मग आता तो पळतो तिकडे?
त्याला हां, तिकडे बैल पळतो. तो मालकानं काल फोन केलेला बैल द्यायचं म्हणून, परत मी आणणार आहे माझ्याकडे त्याला.
हां.
त्याला बोललो होतो शेटना की बैल जरी दिला तरी तुम्ही ज्या टायमाला विकायला काढाल किंवा तुम्हाला बोलाल तुमच्याकडे नेऊन ठेवा ड्रायव्हर, तरी मी त्या टायमाला बैल घेऊन येईन.
हं. आणि आता तू स्वतः ड्रायव्हर आहेस.
हां.
आत्तापर्यंत तू जेव्हा ड्रायव्हिंग करत नव्हतास तेव्हा तुला कुठला ड्रायव्हर आवडायचा की बाबा आपल्याला ह्याच्यासारखं बनायचं आहे?
मान्य ड्रायव्हर सर.
मला ड्रायव्हर चिचगरीकर, भावासारखंच बनायचं आहे.
हां, म्हणजे भावासारखंच. हां.
ठीक आहे. मग आत्तापर्यंत म्हणजे मान्यदन तुला कोणते म्हणजे काय काय सांगितलं की बाबा तू साहिल असं बन की तुला असं पुढं जायचं आहे, हे तुला योगदान देत राहतो का कसं?
हां, प्रत्येक वेळी योगदान देत राहणार.
हां.
जर चूक झाली कोणती पण तर सांगणार, हे करायला नको होतंस.
हां. हां.
इथून आपली गाडी चिखल्याला पण इथं तू हे काही जास्त सेकंदात ती तुझ्या अंगावरती बसली.
हां.
छकड्याला पण इथून तू गाडी खालपासून गाडी हाणू नकोस.
हां.
खालनं बैल स्वतःच्या मनानं पळतात. बैलांची जास्त गरज हाणायची लागते पुढं 100-200 फुटाला.
हां.
तिकडं तू जिकडं गाडी नको हाणायला पाहिजेस तिकडे हाणलीस आणि हाणायची होती तिकडे हाणली नाहीस. असं म्हणजे प्रत्येक वेळेला सांगत राहिला आहे की बाबा हे नको करूस, ते कर असं.
हां. हां. मग आत्तापर्यंत आता तू मैदानात म्हणजे नुसतं मैदानात उतरलास ना की तुझं नाव घेतात की चिचगरीचा चॉकलेट बॉय साहिल ड्रायव्हर चिचगरीकर, बरोबर?
होय.
हां. मग आत्तापर्यंत ह्या सीझनचा गुलालाचा बादशाह असं तुझं नाव पुकारलं जातं. तर तू गाडी पळवायला गेलास की कधी तुला असं स्वतःवर गर्व वाटतो की कसं?
नाही नाही, कधीच नाही.
हां.
आत्तापर्यंत गर्व कधीच वाटलं नाही.
हां, म्हणजे ह्या क्षेत्रात गर्वाचं घर खालीच आहे.
नाही, हां, गर्वाचं घर खाली आहे.
हां, गर्व करून काय उपयोगच नाही क्षेत्रात.
संयम पाहिजे. बैलगाडी क्षेत्रात संयम पाहिजे.
संयम पाहिजे, संयम पाहिजे.
कोणताही खेळ असू दे.
आता जर आता ही नवीन पिढी आपल्या क्षेत्रात येते तर त्याबद्दल तुला काय बोलायचं, म्हणजे नवीन पिढीला तुला काय संदेश द्यायचा आहे?
नाही, नवीन पिढीला पहिला संयम ठेवायचं. आज जरी एक नंबर केला नवीन ड्रायव्हर कुणी आज एक नंबर केला म्हणून जास्त उड्या मारून कोणाला दाखवायच्या नाही का हुरळून जास्त जायचं नाही.
संयम ठेवायचा. हां. जायचं
की आज तू एक नंबर केलास उद्या कोणतरी दुसरा तयार होणार, तो एक नंबर करणार आहे.
करणार आहे.
रोज तुझे एक नंबर करणार नाही.
रोख बरोबर आहे. मग आत्ताची पिढी कशी आहे माहिती आहे काय, जर आता तू एक नंबर केलायस ना तर दुसऱ्याला म्हणजे नाचून वगैरे दाखवणं हे बरोबर आहे की तुझ्याबद्दल चुकीचं आहे?
नाही नाही, हे चुकीचं आहे. पण का आज जर मी नाचून दाखवलं, आज मी एक नंबर का नाचून दाखवलं, उद्या मीच एक नंबर करणार नाही.
हां. हां. हो बरोबर आहे.
आज नाही उद्या नाही, कधी परत कधी नशीब होय असेल त्या दिवशी एक नंबर करणार आहे.
एक नंबर.
आज जर एक नंबर केला उद्या दुसरा कोणतरी एक नंबर करेल. आज एक नंबर करा असा दिवस आलेत ना की आज एक नंबर घाटीत पण केला, गावठीत पण केला आहे, पण दुसऱ्या दिवशी दहाव्यात पण राहिलो नाही.
हां. दहाव्यात पण नाही राहिलास.
नाही, असं पण आहे. म्हणजे उड्या मारून आज दाखवल्या की दुसऱ्या दिवशी दहावा गोलार पण कधी लागणार नाही. आतापर्यंत आपण म्हणून आपण कधी पण ड्रायव्हरनं कोणतेही असू दे संयम ठेवला पाहिजे.
संयम ठेवला पाहिजे.
नवीन असू दे जुने असू दे.
हां. म्हणजे तू आत्तापर्यंत असं ठरवून कोणाची गाडी मारलीस?
नाही नाही, ठरवून आत्तापर्यंत नाही कोणाला.
नाही असं म्हणजे तू कधी असं ठरवून कोणाची गाडी मारलीसच नाही.
नाही नाही. नाही नाही नाही.
ठीक आहे. मग आत्तापर्यंत तू छकडीवर बसलास असा आणि तुझ्यावर असा कधी वेळ म्हणजे वेळ आले की बाबा आपल्याला साईडच्या ड्रायव्हरची जीव वाचवायचा, असं कधी वेळ आले तुझ्यावरती?
हां. नाही नाही नाही.
नाही ना आतापर्यंत कधीच? म्हणजे असं बाहेर पडताना वगैरे जर तुझी गाडी त्याच्यावर जात असेल आणि तुला जर गाडी असं कधी झालं आहे?
नाही, आत्तापर्यंत नाही असं कधी झालं. नाही.
आणि आत्तापर्यंत म्हणजे असं पूर्ण महाराष्ट्रात आता आपल्या महाराष्ट्रात भरपूर वेगवेगळे ड्रायव्हर आहेत.
होय.
मग आता तू थोडंफार बघत असेल तर त्यांच्यापैकी कोणत्या ड्रायव्हरचा तू आदर्श घेतोस की बाबा हां थोडंफार ह्याच्यासारखं आपण केलं पाहिजे, असं कुठल्या ड्रायव्हरचा आदर्श घेतोस?
नाही, पहिल्यांदा म्हणजे आम्हाला शिकवताना शिकवलं मला ड्रायव्हरनी सगळी गोष्ट. हे असं हे इकड चिखल्याला पण पहिले मेन म्हणजे कासऱ्याची जजमेंट, जशी पांढरा दादा गुरुवाकडे जशी कासऱ्याची जजमेंट आहे.
मान्या ड्रायव्हरने. हां. हां. हां.
आपल्या समाजाचे वैभव पवार सांगतात कायम ज्याचा कासऱ्याची जजमेंट तोच ह्या ते हां टिकला.
ह्या क्षेत्रात ड्रायव्हर म्हणून टिकला, ज्याला काचरेची जजमेंट नाही तो अजिबात नाही टिकू शकत.
तसंच हां हां तसंच पहिला म्हणजे आम्ही गुरुच मानतो माझ्या ड्रायव्हरला.
हां.
त्यांनी आम्हाला शिकवताना शिकवलं पहिले कासऱ्याची जजमेंट शिकायची, नंतर मग काय करायचे ते नंतर.
हां.
कारण का छकड्याला पण 2-3 उड्या पहिला बैल जोरात टाकतात, त्यात ती जजमेंट जमली की नंतर बैल स्वतःच्या मनानं पळतात. तसंच चिखलाला पण आहे की बैल कुठचा बैल कुठं कट झाला पाहिजे, कुठचा बैल कुठे थांबवला पाहिजे, टर्न कसा झाला पाहिजे, कुठनं टर्न झाला पाहिजे, हे त्यांनी शिकवलं.
आता मी भरपूर वेळा म्हणजे असं मैदानात जातो तेव्हा अनुभवतो की बाबा लोकं बोलतात की बाबा साहिलच्या हातात गाडी आहे म्हणजे ती गाडी बसलीच, तर त्याबद्दल तुझं म्हणजे काय योगदान आहे? म्हणजे
नाही, आता बैल पळाली की गाडी राहणार त्या दिवशी.
राहणार म्हणजे बहुतेक वेळा मी अनुभवतो म्हणजे ज्या मैदानात जातो ना त्यामध्ये तू गाडी पळवतोस ना तेव्हा म्हणजे वेगळंच असतं, म्हणजे की बाबा साहिलच्या हातात गाडी आहे म्हणजे ही गाडी बसली.
आता बैल पळाले की गाडी राहणार पाहिजे, ते कुठे ना कुठेतरी राहणार. आता बैलच नाही पळाले ड्रायव्हर मग ना काय करणार?
बैलं कशी लागतात म्हणजे पळण्यासाठी, कुठल्या जातीची वगैरे लागतात की कसं काय?
नाही नाही, बैल अशी जातीची वगैरे असं काय लागत नाही.
हां.
ज्या बैलात रग आणि धमक आहे तो काही करू शकतो.
काही करू शकतो.
होय. आता बकासूरच बघा, कोणत्या जातीचा गावठी जातीचा बैल आहे, आज ओपनमध्ये खेळतोय.
मग आता हां. हां.
मग आत्तापर्यंत तुझ्या परिचयात म्हणजे असं कुठली बैलं चांगली झालीत, म्हणजे तुझ्याकडं तुझ्या हातात कुठली बैलं चांगली झाली?
आता माझ्याकडं छकड्याला बोलायला लागला तर आमच्याकडं रायबा वासरू ते एक चांगलं झालं, गब्बर एक आमचं चांगलं झालं, अजून टार्झन आमचं ते चांगलंच आहे पहिल्यापासून.
हां, हां, हां,
आणि आता पण ते पण चांगलं फॉर्ममध्ये पोहतं आहे.
हां,
अजून शिवम घेतला तो एक चांगला होता, म्हणजे चिखल्याला पण छकड्याला पण दोन्ही ऑलराऊंडर निघाला तो.
हं,
आता परतला पण बैल पोहतो आहे.
हां.
भरपूर आमच्याकडे अशी बैलं चांगली चांगली होऊन गेली.
आत्ता तो तुफान आणलाय तो पहिला तुझ्याकडे पळवायला होता.
हां, तुफान आणला.
तो आत्ता तू जास्त मैदान पळवताना दिसत नाही, त्या फक्त कारण सांगू शकतो?
तो तुफान म्हणजे आपण घेतला म्हणजे आपले मित्र आहे बाबाशेठ राहटे, त्यांच्या बैल तो तो आपल्या शेटकडे सांभाळायला होता आरवलीत.
हां, हां, हां,
आणि शेटकडं उन्हाळ्यापासून बैल होता सांभाळायला.
हां,
बैल काय लोक म्हणजे हा बैल बाद आहे, सरभरीत आहे, बाहेर छकडी बिकडी कायम बाहेर घेऊन येतो, तुमचा बैल शहाणा आहे, त्याला बाद करून टाकेल असं करत.
हां, हां,
मी बोललो ठीक आहे.
हां,
मग 3 मैदानं पहिले आमची फेल गेली पप्प्याची.
हां,
नंतर मग चौथ्या मैदानाला मी बोललो तुम्ही सगळे शांत राहा, मी माझ्या पद्धतीने नियोजन करतो. आणि त्या मैदानात मी तुफान घेऊन गेलो होतो.
हां.
आणि पहिलंच मैदान त्याचं तुफान घेऊन गेलो आणि पहिल्याच मैदान त्या बैलाने 1 नंबर केला.
एक नंबर केला. पण आता तो जास्त बैल तू पळवताना दिसत नाही, त्यामागचं कारण कसं?
हां, म्हणजे रस्ता काय नाही, काय झालं थोडंसं बैलाचा वाद झाला त्या लोकांनी इकडे तिकडे चढवाचढवी करून तो बैल शेतकऱ्यांना आमचा काढून घेऊन गेला.
हां, हां,
मग बोललो जे लोक न्यायला त्यांना म्हणलो मी, जर तुमच्या बैलासंग बैल घालणार असाल तर मी काय बैल हा पळवणार नाही. शेटला त्याला मालकाला पण म्हणलो तुझा बैल मी उजेड जाणार ना, मला विसरलास तिथपर्यंत ठीक आहे, त्यामुळे तू परत तुझ्या बैलाचा पळवायसाठी मला परत फोन नको करू, तुझा बैल तू पळवायचा.
हां, हां. तू पळवायचा.
तो बैल उजेड आला त्याला तू विसरलास.
हो, ते आहे. आता आपल्या महाराष्ट्रात वायदीचा विषय मोठा आहे, तर तो विषय आपल्या रत्नागिरी तालुक्यात आहे का? जिल्ह्यात आहे का?
नाही नाही नाही, आपल्या इथं कोकणात तरी हे वायदी बिदी विषय चालत नाही आत्तापर्यंत तरी आपल्या तरी हां, आज जर मी शब्द दिला एखाद्याला की आज मला उद्या बैल पाहिजे तर 100% आपण आपल्याकडे ज्याने बैल मागितला आहे त्याला मी आज कुणाला बैल दिला असता दुसऱ्याला की उद्या तर नक्की पुढच्या मैदानाला पण त्याला बैल देणार.
वायदीचा विषय नाही. आपल्याकडे फक्त शब्द महत्त्वाचा आहे. आणि हां, हां, हां.
एकदा शब्द दिला की दिला.
पण
आता मला चिखल्याला पण एक जण म्हणतात साहिलला आमची एक दिवस गाडी पळव, तुला आज तर नाही शक्य होणार, कारण का जो तो मैदानात जाऊन बोलतो की मला ज्याचे फोन आले त्यांना बोल त्यांच्या गाड्या आज पळवणार.
हां,
कारण का जर आता 5 नंबरला एक चिठ्ठी जर मी बोललो ठीक आहे पळवतो 5 नंबरच्या, आणि मग ज्याने फोन करून म्हणून 6 नंबरची चिठ्ठी असली तो का बोला साहिल जरा सांगा सांगितलं पळा, आणि तो परत थांबला आणि दुसरी नांगर 2-3 पळवून झाल्यानंतर मग आपला नांगर पळवणार आहे.
हां, हां,
मग त्यामुळं मी काय बोलतो घेतानाच मी नेमके नांगर घेतो, म्हणजे असे 4-5 त्याच्यावरती ना.
हां. आत्तापर्यंत आहे ना तू छकडीला आणि म्हणजे नांगरीला मी बघतोय, म्हणजे बहुतेक मैदानात मी असतो, छकडीला आणि नांगरीला तू सगळ्यांच्या गाड्या पळवतोस. म्हणजे तू बघत नाहीस की बाबा ही छोटी गाडी आहे, ही मोठी गाडी आहे, असं बघत नाहीस की सगळ्यांच्या गाड्या पळवतोस. त्याबद्दल तुझं मत काय?
कसं आहे आता मी जर एखादी गाडी कमी पळते तर तो मालक काय म्हणणार, साहिलला आपण बोलून पण साहिलला आता मोठा माणूस झाला आहे, त्याला आता गरीब लोकं दिसत नाही असं तसं, म्हणून त्यामुळं मी कोणाला कधी नाही म्हणत नाही, गाडी तुझी पळवणार नाही पळव, पण किती बैलं पळवते तुझी, कमी पळायला चालतील जास्त पळायला चालतील, पण तुम्हाला बोलला ना पळव तर मी पळवतो.
हां, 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 हां.
म्हणजे असं नाही की जी गाडी पळत नाही पळवणार नाही.
म्हणजे तू आता आता तुझ्यासोबत जेवढी पोरं असतात त्या सगळ्या पोरांना सांगून म्हणजे असं की त्या पोरांच्या त्या मैफिलीत बसलायस कधी असा म्हणजे मैदानात गेल्यावरती आणि त्यांना असं कधी बोललायस की बाबा आपण हा इथे एक नंबर करणार आज, आणि असा एक नंबर कधी झालाय तुझ्याकडून?
पण आतापर्यंत कधी बोललो ना असं इथे एक नंबर मी करणार आणि केला आहे असं कधी मी आत्तापर्यंत कधी स्वतःहून बोललोच नाही की आज ह्या मैदानात एक नंबर करीन.
हां. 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 हां.
कारण नशीब आहे, नशीब असेल त्या दिवशी एक नंबर नक्कीच करणार.
नशीब आहे.
नशिबातलं कोण कोणते चोरून नेणार नाही.
मग असं हो, ते आहे. तर साहिलदा, तू मन्यादाला तुझं गुरु मानतोस, तर त्याच्याकडे आत्तापर्यंत तू कधी गेलायस गुरुपौर्णिमेला वगैरे असं कधी?
होय. हां.
गेलायस?
होय.
आणि आत्ता बहुतेक म्हणजे बहुतेक वेळा बघतोय मी, म्हणजे तू मन्यादासोबतच असतोस.
होय.
आता तुला चिखलीला म्हणजे बहुतेक गाड्या मोठ्या मोठ्या कोणाकोणाच्या येतात?
आता सगळेजण बोलतात की माझी एक दिवस नांगर पळवली.
हां.
पण कसं असतं की आता मी जर आज तुमची गाडी पळवतो, तुझ्या ह्याच्या आधी तुमचा ड्रायव्हर दुसरा असेल तर तो परत माझ्यावर नाराज होणार की साहिलनं आमची गाडी घेतला ना आज मैदानात पळवायला.
हां. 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 हां.
म्हणून मी याच्या आधी जे टॉपचे नांगर आहेत ते पळवतो म्हणतो, पण एकच मैदान पळवणार, नंतर कधी असं म्हणजे कारण का ज्याचे जे ड्रायव्हर ठरलेले आहेत.
हां. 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 त्याचे ड्रायव्हर ठरलेले आहेत.
हां, मग एक मैदान गाडी पळवतो, नंतर तुझी गाडी तुझ्या ड्रायव्हरकडे पडत दिस, असं जर त्याला पटत असेल तर मग तो गाडी पळवतो मी.
बरोबर. तर साहिलदा, आता पुसेगावचं मैदान सर्वात टॉपचं मानलं जातं, बरोबर? तर त्या पुसेगावच्या मैदानासारखं आपल्या चिपळूणात कुठलं मैदान आहे?
अजगणी मैदान.
अजगणी मैदान, म्हणजे ते सर्वात टॉपचं मैदान मानलं जातं आपल्याकडं.
हां.
ठीक आहे. आत्तापर्यंत तर तू असं भरपूर मैदानं मारलीस, ठीक आहे.
होय.
तर त्या मैदानात सर्वात म्हणजे मोठी थाल किंवा सील्ड कुठली, कुठल्या मैदानात मारलीस?
छकडीच्या अजगणी मैदानाला ह्या वर्षी म्हणजे सील्ड.
सर्वात मोठी सील्ड होतं.
हां, म्हणजे काशीची प्रेम बनवलेली सगळ्यात टॉपचं एक नंबर सील्ड आणि 1 ते 5 नंबरपर्यंत ते सेम सील्ड होतं की एक नंबर केला तरी पण सेम होतं आणि लास्ट नंबर झाला तरी पण सेम होतं.
हां. सेम सील्ड होतं. सेम. आपल्याकडं जिल्हास्तरीय मैदान होतात, भरपूर होतात, ठीक आहे.
हां, जिल्हा.
आणि आपल्याकडं राज्यस्तरीय मैदान पण होतात.
होय.
त्या राज्यस्तरीय मैदानात कधी तुझा असा नंबर वगैरे आलाय का तुझा?
हां, शिवसेना केसरी अजगणी मैदान झालं ना आता.
किती नंबर आला तिथे?
तिथं 5वा नंबर केला होता.
5वा नंबर केलेला. ती गाडी कुठली?
आपल्याच भावाची गाडी होती, सुंदर पक्षाची गाडी.
सुंदर पक्षाची. साहिल दत्ता आपल्यासोबत जोडला गेला आहे राज ड्रायव्हर चिचगरीकर. तर तो तुझ्या पावलावर पाऊल ठेवून पुढे चाललाय, तर त्याच्याबद्दल तुला काय बोलायचं थोडंफार?
काय ना, अभिमान आहे. आमच्या मागं पण कोणतरी शिकतो गावातून आणि आता तो पण माझ्यासारखीच गाडी हाणायला लागला आहे.
आत्तापर्यंत तर त्यांनी गुलाल वगैरे कसं काय घेतला नाही?
हां, घेतला नाही गुलाल.
कुठल्या मैदानात?
होय. अजगणी मैदानात घेतला नाही, पॅडामा फाटीला घेतला नाही.
मॅडम पाटील घेतला नाही. म्हणजे त्याच्यात आणि तुझ्यात फरक काय वाटतो त्याला तुला?
काय नाही, फरक तर काय वाटत नाही.
वाटत नाही
तो पण माझ्यासारखी गाडी हाणतो, मी पण टॉप, तो पण चांगला टॉपमध्ये गाडीला पळवायला लागला आहे.
लागलाय. म्हणजे आता सुरुवातीला स्टार्टिंगला तू शिकवलं.
हां, म्हणजे स्टार्टिंगला कसं असतंय, स्वतःच्या गाडीवरती ज्या टायमाला ज्या ड्रायव्हर चर्चेत येईल त्या टायमालाच आपल्याला दुसरा कोणतरी म्हणेल माझी गाडी हाणशील का?
म्हणजे प्रत्येक ड्रायव्हरचं आयुष्य इथूनच सुरू होतं की बाबा पहिले स्वतःचीच गाडी पळवायला लागते. पहिला लोकांना आपण चर्चेत आलेलं दाखवायला लागतं, त्याशिवाय कोण देत नाही गाडी पळवायला.
हां, नाहीतर असं नवीन कोण गेला मी गाडी पळवतो तर लोकं म्हणणार लोक माझा ड्रायव्हर आहे.
हां. आतापर्यंत भरपूर मोठे ड्रायव्हर झाले, त्यांचं पण असंच आहे की बाबा स्वतःची गाडी पळवल्याशिवाय कोण देतच नाही गाडी पळवायला थोडक्यात.
हां, ज्या वेळेला तुम्ही गाडी लोकं बघणार पळवताना, बाबा गाडी चांगली हाणतोय हा, गाडी चांगली पळवतोय, तर मग लोकं म्हणतात ठीक आहे, माझी गाडी एक दिवस पळवशील का?
हां. आता राज, तू पहिली गाडी कुठली पळवली टॉपची गाडी?
आपली गब्बरची.
गब्बर आणि रायबानची.
रायबान.
ती गाडी गुलालात राहिली होती की कसं काय?
होय.
गुलालात म्हणजे पहिलंच मैदान, पहिलंच गुलाल.
होय.
मग साहिल, आता राज एवढा असं चर्चेत येतो, मग तुला थोडंफार काय वाटतं की बाबा हा राज पुढे जाईल माझ्या, असं काय?
नाही नाही, कधीच काय वाटलं नाही असं.
कधीच नाही वाटत तुला काय?
नाही नाही, माझ्याकडे जरी जास्त गाड्या छकड्याला आल्या तर मी सांगतो, हां, मी सांगतो ड्रायव्हर आहे माझा, तो पळवेल गाडी.
हां, तरी तू राजला देतोस पळवायला? हां.
म्हणजे असं नाही की ती गाडी कमी पळते म्हणून त्याच्याकडे देतो आहे, ती पण गाडी हां, मी पण ज्या गाड्या माझ्याकडे येतील त्यातल्या मी बाबा आता आता सहाव्या गाड्यात एक आहे, सातव्या गाड्यात एक आहे, तर मग त्याला विचार तू कुठच्या गाड्यात हाणशील ते हाण, मी राहिलेली गाडी मी पळवतो.
हां, तू पण टॉपच्याच गाड्या देतोस त्याला पण म्हणजे? हां. हां. म्हणजे तुझं पण असं म्हणणं आहे की बाबा माझ्यासोबत आहेत त्यांना मी माझ्यासोबत घेऊन वरती जाणार, सोबत घेऊन जाणार वरती,
हां हां, सोबत घेऊन जाणार होते, म्हणजे की तू माझ्यासोबत येशील, माझी बराबरी करशील आता.
असं कधी तुला वाटलंच नाही?
नाही नाही, कधीच नाही.
म्हणजे तू त्यांना सोबत वरती घेऊन जाणार.
हां, सोबत घेऊन जाणार.
Thank you. ए आणि कसं हां. आणि आता सुंदर आणि पक्षाचे मालक कोण आहेत?
सुंदरचे मालक संदेश मोडक आणि पक्षाचे मालक राकेश चाळके, अनिकेत जाधव, संकेत, तिथे एकूण तिथे त्या 3-4 जण असे एक मैफिलमध्ये घेतलेला पहिले.
हां. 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 मैफिलमध्ये घेतलेला.
हां.
ते पक्षा बैलाबद्दल थोडंफार सांगतोस?
पक्षा आणि सुंदरची गाडीला जी पळायची गाडी, म्हणजे एक दोन मैदान मी पळवली होती गाडी ती.
हां. हां.
ज्या वेळी माझ्या हातात गाडी आली ती त्यावेळी आमच्या चिंचगरचं मैदान पहिल्यांदा गाडी आमच्या स्वतःच्या मैदानात ती गाडी पळवली होती.
हां. पळवली होतीस?
हां, त्या गटाला बी चांगली मोठी गाडी मारली होती आणि सेमीला गाडी काय करायची पहिली वायबलायची खाली.
हां. खाली वाय बोलायचे.
हां, 2-3 उड्या बैलं अशी हलायची, म्हणजे हां, तळ जास्त असायचा ना, पक्षाला तळ जास्त असायचा त्यावेळेला, तर पक्षा सुंदरला खाली असा हलवायचा थोडासा आणि त्यामुळं गाडी जुळवापर्यंत साईडची गाडी आली आडवी, गाडी आडवी आल्यामुळं गाडी काय पळवाच भेटली नाही.
हालायची. हां. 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 बाद झाली.
गाडी आहे तर तासानं वरती गेली, पण साईडची गाडी आमच्या असं आल्यामुळं गाडी पळवायला भेटली नाही.
हां.
तर तो एक मैदान फक्त फेल गेलं माझं.
हां. हां.
आणि नंतर दुसऱ्या दिवशी आम्ही नंतर नेक्स्ट टाईम मैदान झालं कळमुंडीला.
कळमुंडीला.
कळमुंडीला ती गाडी आम्ही घेऊन गेलो आणि त्या गट सेमी गाडी सुट्टी पळाली आणि फायनलला 2 नंबर केला कडनं, म्हणजे गटमधनं कडनं सेमी आणि फायनल कडनं पळाली गाडी.
सुट्टी पळाली. कडन पळाली.
सेमी पण कडनं सुट्टा पळाला आणि फायनलला 2 नंबर केला कडनं पळून.
हां. कडन पळाली.
आणि ती गाडी जी गाडी पळायची, जशी भारत सुंदरची गाडी पळायची तशीच गाडी पळायची ती पण.
तशी गाडी पण. हां.
पण गाडी म्हणजे कोण लोक चुकून आपल्या तिथं ज्या मैदानावर जाणार त्या पक्षा सुंदरची गाडी कुठे खेळते लोक विचारायला लागले नंतर मला, कारण का 2 फेरे गाडी लयच म्हणजे लय गाडीला गॅस लागायचा.
म्हणजे हां. हां. काय? लय.
आणि आत्ता कसं माहिती आहे का, आता कसं तू आता ड्रायव्हर आहेस, तर तुला आता थोडंफार माहीत असेल की बाबा गाडी कुठं काढायची, गाडी कुठं पळवायची, गाडी कुठं नाही पळवायची, त्याबद्दल थोडंफार माहिती दे.
आता कसं जो गाडीवरती बैल पोहतो त्याला गाडी गाडी धरूनच पळवायची त्याला.
हां. हां.
तर गाडी बाबा पुढं आता तो माणसं बघून थोडा बुजरगिरी करतो किंवा इधडपणा करतो, माणसं बघून दांडीवर पडतो बैल.
हां. हां.
तर गाडी त्या साईडची गाडी पळते त्या गाडीप्रमाणे त्याला पळवायची. जर अंतर पुढे आपण जर गाडी जोरात हाणून गाडी पास करून पुढे गेलो, पुढे माणसं बघून आपल्याला बैल आता लॉबी करणार, तर ती गाडीला गाडी ठेवूनच गाडी पळवायची.
गाडीप्रमाणे पळवायची. हां. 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 आणि जर आता तुझ्या हातात असा कधी बैल आला की बाबा तो पब्लिकनी पळणार नाही आणि तो तुला पळवायची वेळ आली असेल तर तू काय करशील?
पळवला असा पण बैल सुंदर.
सुंदर.
सुंदर पक्षाचा सुंदर कधी कडेन पळाला नव्हता.
पळाला नव्हता.
राजगणी मैदानात शिवसेना केसरीला कडनं म्हणजे एकदम तरी कडनं एक तास मोकळा होता कडचा आणि त्याला कडनं पळवला होता.
हां. कडन पळाला.
सेमीला.
सेमी.